Ladies and gentlemen, the show starts in 3, 2, 1, go.
Hello guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार आणि तुमचं आपल्या Bhurya vlog 7500मध्ये सहर्ष स्वागत आहे. आता आम्ही उठलेलो आहोत, फ्रेश बीच झालो, फ्रेश नाही झालो म्हणजे तोंड धावले, अंग धावले, तिकडे जाऊ. कोणीच अंग नाही धावला, पण सगळे नापा धावले वाटते. नापा चमकते बघ, नाप की खाप.
तो क्या नाचू मैं?
चला मस्त आता बॅगी टाकताव, चहा पिताव, मग भेटताव तुम्हाला ओके मध्ये.
चहा ठेव कोरा.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आरंभ वंदना एकविरा माऊलीची शक्ती रुपये सणावाला. नमो देवे कुलदेवे श्री रेणुका स्वरूप कार्ला निवास एकविराई नमस्ते. शक्ती रूपे लक्ष्मी रूपे विद्या रूपे संचलिने सर्व दुःख निवारण एकविरा नमस्ते. बस रे जाऊन द्या पुढे ना.
बॅगी टाकता मस्त पैकी बॅगी. ये ले जय हो बाबा की. ये ले मला फेक फेक आता बीजाची तर फेकशील आता. कोरेच्या संग पार्लेजी लसजी. हे बघ. चला मित्रांनो, आता पालखी निघालेली आपली. चला पालखीच्या मागे जाऊयात. आज आपल्याला घाट चढायचा आहे, खंडाला घाट. तर पाहूया, मस्त मजा करत जाऊया.
A few moments later.
आता मित्रांनो, आम्ही शिंगरोबा देवाच्या मंदिराजवळ पोहोचलेलो आहोत. सारंगावची पालखी आले. आपली पालखी अजून मागे आहे जरा. चला, मस्त देवाचं दर्शन घेऊ, दाखवतो तुम्हाला पण. आणि इथं थोडा आराम पण करतो.
फुल नाचलो मित्रांनो, आता डायरेक्ट चाललो नाश्त्याला, नाश्ता करायला चाललो. खंडालामध्ये आमचा नाश्ता. आता सगळी पब्लिक निघले फुल नाचल्यान. पालखी बी येते आता. हा, मोंट्या रफ्तार. हा, आणि सर्व याला
जनता माफ नहीं करेगी.
नाश्ता खायचा म्हणून. बंदरिया. जय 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 जय. ए कोण रे? मी नव्हतो, मी नव्हतो. नाही तुझे याला दे. तंगरी धर. या मित्रांनो, नाश्ता करायला या, नाश्ता करायला या. नन्या, नाश्ता जेवण आपल्याला. भूषण इकडे झोर उठवले मित्रांनो. तब्बल 8 पाव खाल्लेत आणि हे चार.
या नाश्ता करायला या आता.
या त्याचे आता 10 पाव पुरे होतील.
तीनच घेतल्या, जास्त नाही.
10 खाल्ल्यानंतर 300 ते. चला.
जास्त खात नाही मी.
जास्त खात नाही तो, त्याला बाहेरचं आवडत नाही. तो प्रोफेशनल आहे ना. नॅचरल टाले आईस्क्रीम खात नाही मित्रांनो. आयो खाटकीन मासते त्याची पण. मित्रांनो, नाश्ता वगैरे करून आता आम्ही निघलेलो आहे. दुपारच्या वस्तीसाठी रवाना होत आहेत. आम्ही माहेर घरात चाललेलो आहेत. तिथं मस्त जाऊ, फ्रेश होऊ आणि झोपू डायरेक्ट.
फ्रेश होऊ,
आणि 4ला डायरेक्ट पालखी जेवण निघू. चला मग कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जस्ट मित्रांनो पोहोचल्या नाही इकडं सेटअप चालू, सेटअप मेहुल राज आहे. मस्त सेटअप करता ना भेटतो मस्तपैकी. मित्रांनो, फ्रेश वगैरे झालेलं आहे आणि इकडे आपला बॉडी बिल्डर पाहू शकता.
इकडे पब्लिक सोयली जा रे अंग जा पिंट्या. टायगर ऑफ दिवा धीरज म्हात्रे, शिवम. आपली अजून पब्लिक यायची बाकी आहे. थोडा आता झोपतो आम्ही, नंतर भेटतो तुम्हाला. मित्रांनो, जेवणाची व्यवस्था झालेली आहे, तुम्हाला दाखवतो जेवण. 700 रुपये वसूल करायचे असतील तर शुभम करून शिकून घ्या.
नाही, दोघं जण हो आम्ही.
दोघं जणांनी, मी एकटा जाऊ मस्त.
नाही.
खीर वगैरे सर्व काय आहे.
चरण येते चरण.
चला मित्रांनो, जेवतो आणि मिळतो तुम्हाला. जेवल्यावर झोपतो ना, अर्थात नंतर मिळेल तुमच्याशी. चला, बाय बाय. आपले खंदे समर्थक आलेले आहेत, निशाल म्हात्रे, अभय म्हात्रे. चला, आता यांना आपल्या जागेवर येतो. मित्रांनो, आम्ही निघलेलो आहोत आणि इकडे फिल्टर फिल्टर बादशाह, तिकडे इटली महेश आणि गोकुलदा आलेले आहेत. चला, मस्त पुढे जाऊया. आणि इकडे आमची मॅच चालू आहे, मी गेलो नाही. फोर लेवल काही दिसत नाही. मित्रांनो, आता आम्ही मार घरात चाललेलो आहे. कापसाची गाडी. आता आम्ही शेतामधून चालत चाललेलो आहे. पहिल्यांदा आमच्या बरोबर शेतकिंग, लाल झेंड्याचे मानकरी भांजा आज पहिल्यांदा आमच्या जोडीला. नाहीतर ते आम्ही 7ला पोहोचले की ते 10ला टच व्हायचे त्यांना. म्हणजे ते रजिस्टर करून दिलं पालखीवाल्याही तर याला लाचचा झेंडा द्यायचा. तो त्यांनी चोखपणे काम बजावलेलं आहे. त्यासाठी जोरदार टाळ्यांचा स्वागत करावे. टाळ्या टाळ्या पाहिजेत, टाळ्या थांबल्या नाही पाहिजेत.
अजून पूर्ण येऊ.
फुल पब्लिक मित्रांनो, फुल पब्लिक, फुल पब्लिक. नाश्ता मित्रांनो, इथे नाश्ता आणि ज्यूस पिले.
Last, last.
Last. ज्यूसची व्यवस्था करून दिली आहे कृष्णा याने. मित्रांनो, आता आम्ही पोहोचलेलो आहे माऊलीच्या चरणाशी. आता आमची पालखी येते, फुल पब्लिक आहे, फुल जल्लोष करणार आहे आम्ही आणि ते तुम्हाला पाहायचं असेल तर आपल्या ब्लॉगमध्ये असेच बनून राहा. आणि नंदू पाहू शकता इकडे. चलो, भांडी भांडी फुटल्या ना, आता बँड फोडतो आम्ही.
पुढं कोणी फास्ट चला, फास्ट चला.
मित्रांनो, तीस गावची मानाची पालखी, तीस गावची मानाची पालखी. राजा, टेमघरचा राजा. मित्रांनो, जस्ट रूमवर पोचलो. ब्लॉग इथेच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिला हूं, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।